तीसला एक, पन्नासला दोन. भारी लाया, मुरमुऱ्या, कुरकुऱ्या छान आहे. इथे सगळा ओटीचा सामान मिळतं, बघू शकता. भारीच.
गणपती बाप्पा मोरया. आज आम्ही वाणीला आलेलो आहोत सप्तशृंगी देवीचं दर्शन घ्यायला. खूप वरती डोंगरावर आहे, उंचावरती देवी. चला तर आम्ही सर्व लाईनमध्ये चाललेलो आहोत.
ते अर्धेच दिसतायत त्याच्यामध्ये. अरे अर्धेच दिसताय तुम्ही. ते आता ओरडा.
सकाळी सात वाजता पण खूप गर्दी आहे. मंडळी, माणसं तर आहेतच, पण माकड, वानर ते पण आहेत दर्शन करायला. वरून खूप खोल वाटत होता आणि समोर एकदम धुवा धुवा झालेला, हार पडलेले इकडे तिकडं.
फाड आहे फाड.
मंदिर किधर है?
प्रत्येक जण विचारत होता मंदिर किधर आहे, मंदिर किधर आहे, पण मंदिर खूप उंचावर होता आणि अशी चालत आम्ही निघालेलो.
थांब ना, फोन खाली घे तुझा जरा.
दर्शन झालेला आहे आणि सप्तशृंगी देवी डोंगराच्या वरती आहे. दर्शन आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही वेट करत आहोत. आमचा ग्रुप जिकडं तिकडं झालेला, तर आम्ही दोघी जणी वाट ब बघत आहोत. जर चुकून पाय घसरला ना तर पडण्याची भीती होती आणि काय होईल सांगताना येत नव्हता, एवढा उंचावर आहे.
ऐसे टाइम पे थोड़ा शॉर्ट कुर्ता पहनने का.
हा, मेरे को नाही.
आम्ही खाली उतरलो तर समोरच शंकर भगवानची मूर्ती दिसली आणि सगळ्यांनी शूटिंग करायची सुरुवात केली, फोटो काढायची.
आता कुठे भेटल? भेटली तर घेऊ खाली हॉटेलच्या तिकडं असली.
चला तर मग आमचा परतीचा प्रवास सुरू झाला.
ये इसका मराठी है.
और जेवण जेवने के बाद, लेकर निकलने के बाद मस्तपैकी नाचेंगे, गाएंगे ऐश करेंगे और क्या.
और मुंबई को जाएंगे.